चोरी करणाऱ्या चोरट्यांची टोळी जेरबंद, सहा आरोपींना बेड्या, खोपोली पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ताकई फाटा येथे दुकानांमध्ये चोरी करणाऱ्या परराज्यातील सहा आरोपींना खोपोली पोलिसांनी अटक केली आहे. चोरी करण्यात आलेली पॉलीकॅब कंपनीची तीन लाख वीस हजार रुपये किमतीची केबल पोलिसांनी आरोपींकडून जप्त केली आहे. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ताकई फाटा येथे दुकानांमध्ये चोरी करणाऱ्या परराज्यातील सहा आरोपींना खोपोली पोलिसांनी जेरबंद केले आहे. या आरोपींनी चोरलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात खोपोली पोलिसांना यश आले आहे. अटक करण्यात आलेले सहाही आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. या गुन्हेगारांकडून तीन लाख वीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल तसेच चार लाख नव्वद हजार रुपये किमतीची वाहने पोलिसांनी जप्त केली आहेत. खोपोली पोलिसांनी केलेल्या कारवाईचे कौतुक केले जात आहे.
रात्रीच्या सुमारास अ, चोरीची घटना घडली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा दाखल झाला होता आणि दाखल गुन्ह्याच्या याच्यामध्ये अ, जे एक अ, तीन लाख वीस हजाराचा जो पॉलीकॅबची वायर होती ती वायर चोरीला गेली होती. सदरची बाब ही गंभीर स्वरूपाची होती आणि खोपोली पोलीस ठाण्याअंतर्गत बऱ्याच अशा औद्योगिक कंपन्या आहेत किंवा क्षेत्र आहेत, तिकडे त्यांच्या औद्योगिक मालाची सुरक्षा सुरक्षित ठेवणे हे पोलिसांची जबाबदारी असल्याकारणाने आम्ही ही सदरचा प्रकार गंभीर्याने घेऊन आमचे गुन्हे प्रकटन पथकाचे जे अधिकारी आणि जे अंमलदार आहेत यांना आम्ही मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. तसेच माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीमती अंचल दलाल मॅडम यांनी सुद्धा व्यक्तिशः लक्ष घालून सदर चोरीस गेलेली जी मालमत्ता आहे ही पूर्णपणे हस्तगत करणे व जे चोरी करणारे इसम आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात संदर्भात मला आदेशित केले होते. त्या अनुषंगाने आम्ही सातत्याने पाठपुरावा करून C C T V footage यांचं अवलोकन करून अ, गुन्ह्यातील जे आरोपी यांना निष्पन्न केले होते.
पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन हिरे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरामळे, पोलीस हवालदार अमित सावंत, संदीप चव्हाण, निलेश कांबळे, पोलीस नाईक लिंबाजी शेडगे, पोलीस शिपाई समीर पवार, रामा मासाळ, किरण देवकते, प्रणित कळमकर, आकाश डोंगरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.